yawal शहरातील चोपडा रस्त्यावर असलेल्या एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात शुक्रवारी रान भाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी चोपडा, yawal व रावेर या तिन्ही तालुक्यातील महिला बचत गटातील महिला तसेच आदिवासी समाज बांधवांनी विविध प्रकारचे 15 रानभाज्यांचे स्टॉल या ठिकाणी लावले होते. तसेच या ठिकाणी औषधी वनस्पतीचे स्टॉल देखील लक्षवेधी ठरले. सदर रानभाजी महोत्सवाला मोठ्या संख्येत नागरिकांनी भेटी दिल्या. सदर रानभाजी महोत्सव 18 july शुक्रवार रोजी सायंकाळी 4 वाजता संपन्न झाला. yawal येथील चोपडा रस्त्यावर एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे. सदर कार्यालय हे जिल्ह्याचे कार्यालय असून या कार्यालयाच्या वतीने शुक्रवारी रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रकल्प अधिकारी अरुण pawar, सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रशांत माहुरे, विकास पाटील, कृष्णा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत या रानभाजी महोत्सवाला सुरुवात झाली. या ठिकाणी चोपडा तालुक्यातील आदिवासी महिला बचत गट, रावेर तालुक्यातील आदिवासी महिला बचत गट आणि yawal तालुक्यातील आदिवासी महिला बचत गटाच्या सह आदिवासी समाज बांधवांच्या वतीने 15 विविध रानभाज्यांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. त्याचप्रमाणे या ठिकाणी औषधी वनस्पतीचे लावलेले स्टॉल लक्षवेधी ठरले. या संपूर्ण रानभाजी महोत्सवात yawal तालुक्यातून मोठ्या संख्येत नागरिकांनी भेटी दिल्या. शुक्रवार हा आठवड्याचा बाजार असल्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाली होती. या रानभाजी महोत्सवाचे यशस्वी आयोजन कार्यालयाचे अधीक्षक राकेश अहिरे, RM Bawane, विकास पाटीलसह आदींच्या वतीने करण्यात आले होते. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.
अभी नया मोबाइल लिया है इसके बाद
आणि तो पार या जो धड ह, त्या धडाल ताल गरम गरम पाला लावा, पायाल बी हाताल बी न चेहराल बी वरून कपडा लाई द्या. तो अर्धी तासाकन त्या लखवाज ना होला होता. ही स्थिती. सर पाठी एक म्हणजे असा धरलं की मी तुमची डेपुटेशन खाली साहेबांनी विनंती करा. आता तुमनं म्हणला की का रे भाऊ, एखादा मला प्रश्न विचार की याच्यात जो आधार काय आहे? मग मी गरीब माणूस, काय आधार आहे तो माझ्यावर? मग आता जर मी हे जाहीर केले की हे अमुक वनस्पती आहे, तर म्हणजे बाकीचे लोक धंदा करवा लगी असेल, म्हणजे या जे पेनाल्टी आहे ते खलास होतं.
अरे भाजी ताबाले.
म्हणजे माझा जी आयडेंटिटी आहे ते खलास व्हायली आहे. तर माझी म्हणजे तुम्हाला आदिवासी मॉनिटर या नाताकन मी तुम्हाला विनंती करा की आदिवासी प्रकल्पामार्फत साहेबांची वतीनं यांचा काहीतरी संरक्षण भेटला पाहिजे की क्राईमची सरकार किंवा याची ओळख आपली प्रकल्पामार्फत आयडेंटिफाय होईल.
आपण काय करू, रायन
जे वनस्पती आहे आणि या या पद्धतीनं मी अनेक वर्ष उपचार केले, त्याच्यामधून एवढे एवढे लोक बरे झाले. तो प्रस्ताव घेऊन आपण PhD याला पाठवू पुण्याला, त्यांची एक मान्यता घेऊ आणि मग.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.